K D Choudhari Dalimb Yard पुण्यामध्ये मी नेहमी आवाहन करतो किंवा K D Choudhari Dalimb Yard Nashik असेल, इंदापूरमध्ये असेल, की शेतकऱ्यांनी प्रथमतः मार्केट पाहायला आलं पाहिजे. जागेवरती माल आपल्याला काय रेटमध्ये मागितला जातोय किंवा इतर मार्केटचे रेट काय आहेत, कोणत्या मालाचे किती पैसे बनतायत हे आवर्जून तपासणं गरजेचं आहे. दिखावा रेट दाखवून आपल्या हातात ॲव्हरेजली पैसे काय पडतायत हे नेहमी माझं आव्हान असतं. आणि मग ज्यावेळेस असा शेतकरी संभ्रमावस्थेत असतो की आपण काय करावं, जाग्यावर यावं, इतर मार्केटला जावं का K D चौधरींकडं मालच घेऊन जावं का मोकळं जावं, अशा परिस्थितीत काही शेतकरी दररोज येत असतात आणि थोडं येता येता मालही घेऊन येत असतात किंवा काही जण मोकळे येत असतात. तर मी आज माण तालुक्यातून, महाराज आपलं नाव सांगा, आपण आलेला आहात.
नमस्कार, रामकृष्ण हरी. मी प्रतीक महाराज भोसले. माझं गाव माण तालुक्यातील राजवडी गाव आहे, सातारा जिल्हा येतो. आज आवर्जून मी साहेबांच्या या गाळ्यावरती माल घेऊन आलो. गेली 2-3 वर्षापासून मी सातत्यानं डाळिंब पीक घेतोय, परंतु माझं हे खऱ्या अर्थानं पहिलीच वेळ आहे साहेबांकडं माल घेऊन येण्याची. याच्या अगोदर मी बऱ्याच वेळेस बाग ही जागेवरती दिली, परंतु ज्यावेळेस मी इथं माल घेऊन आलो त्यावेळेस मला फार मोठा फरक या ठिकाणी जाणवला की एक चांगला दर आपल्याला या ठिकाणी मिळतोय, आपल्या मालाचं अपेक्षेसारखं मोल या ठिकाणी होतंय K D Choudhari डाळिंब यार्डमध्ये, आणि याचं समाधान हे माझ्यासारख्या शेतकऱ्याला निश्चित स्वरूपाने या ठिकाणी आहे. आणि उद्याच्या काळामध्ये सुद्धा ज्यावेळेस डाळिंबाचं भविष्य उज्ज्वल आहे अशा वेळेस उद्याच्या काळामध्ये आम्ही मगाशी शेतकरी चर्चा करत होतो की डाळिंबाच्या बाबतीमध्ये K D. Choudhari साहेब हे खऱ्या अर्थानं त्यांचं डाळिंब यार्ड हे शेतकऱ्यांसाठी उद्याच्या काळामध्ये एक चांगल्या पद्धतीनं शेतकऱ्यांना न्याय देणारं आणि चांगला दर देणारं एक यार्ड म्हणून भविष्यामध्ये सुद्धा अशाच पद्धतीनं पुढे येईल याबद्दल कोणतीही शंका मनामध्ये वाटत नाही.
महाराज, गेले अनेक वर्ष माझ्या माध्यमातून मी अनेक शेतकरी पाहिले, पण शेतकरी जोपर्यंत मार्केटमध्ये येत नाही तोपर्यंत त्याला रेट समजत नाही आणि आजूबाजूच्या परिसरात कोणी काय भावानी बाग दिलेली आहे त्याच्यावर त्याचा अंदाज लावलेला जातो. पण बरेचसे शेतकरी आता चाणाक्ष झाले आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून. त्यांना आम्ही जे आवाहन करतो किंवा शेतकऱ्यांच्या मुलाखती देण्याचा प्रयत्न करतो, तर मला या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्ही 3 वर्ष अभ्यास करताय, तर त्याच्यातले तुम्हाला यातनं काय भावना तयार झाली या 3 वर्षामध्ये किंवा आज इथपर्यंत येत असताना?
हा, निश्चित स्वरूपानं, कारण मी एक स्वतः BSc agri असणारा शेतकरी आहे. मी स्वतः ॲग्रीचं शिक्षण घेऊन शेती क्षेत्रामध्ये काम करतोय, डाळिंबसारख्या पिकामध्ये काम करतोय आणि सातत्यानं तुम्ही म्हणला तसं मी युट्यूबचा आपला चॅनल आहे तो कायमस्वरूपी फॉलो करत होतो, कायमस्वरूपी पाहत होतो आणि त्या चॅनलच्या माध्यमातून एक मार्केटची सद्यस्थिती, उद्याचं भविष्य हे कायमस्वरूपी माझ्यासारख्या शेतकऱ्यांना आणि इतर शेतकऱ्यांना सुद्धा ते त्या ठिकाणी पाहता येतंय. आणि जाग्यावरती बाग देण्यापेक्षा जी मार्केटमध्ये येऊन आपल्या मालाचं जे योग्य भाव कशा पद्धतीनं होईल किंवा योग्य मोल कशा पद्धतीनं होईल याचं जे सविस्तर आपण जे विश्लेषण करता हे निश्चित स्वरूपानं शेतकऱ्यांसाठी एक दिशादर्शक ठरतंय आणि शेतकऱ्यांच्या खिशामध्ये एक्स्ट्राचे किंवा जादाचे चार पैसे कसे होतील ही आपली भावना खऱ्या अर्थानं प्रत्येक शेतकऱ्यांसाठी फायदेशीर आहे. आणि उद्याच्या काळामध्ये शेतकऱ्यांना उभा करण्याच्या दृष्टिकोनातून ही आपले जे अभ्यासपूर्ण विश्लेषण आहे डाळिंबाच्या बाजारभावाच्या बद्दलचं, हे निश्चित स्वरूपानं प्रत्येक शेतकऱ्यांना बहार व्यवस्थापनापासून ते अगदी काढणीपर्यंतचं संबद्ध मार्गदर्शन त्याच्या माध्यमातून होत आहे. आणि नवीन जे शेतकरी उतरत आहेत, माझ्यासारखे तरुण शेतकरी आहेत किंवा अजून काही नवीन शेतकरी आहेत की जे पहिल्यांदा फळबागेकडे डाळिंब शेतीकडे उतरत आहेत, त्यांच्यासाठी ही फार सकारात्मक गोष्ट आहे.
आता दरम्यानच्या काळात आपण आज पहिल्यांदा येत असताना काही जागेवरती तुम्ही माल दिले असतील किंवा इतर मार्केटचे अनुभव घेतले असतील, तर याच्यामध्ये आज आपल्याला एखादा असा पॉईंट खटकला की त्याच्यात तुम्ही K.D. चौधरींनी सुधारणा केली पाहिजे आणि बाहेर एखादा पॉईंट चांगला होता की जो तुम्ही इतर मार्केटचा अभ्यास करता करता जाणवला, 100 पॉईंट मधला एखादा पॉईंट चांगला आहे तो आमच्याकडे नाहीये, असं काय तुम्हाला जाणवलं पुढं?
हा, निश्चित स्वरूपानं मी गेली 2 वर्ष झालं जागेवरती माल देत होतो, परंतु ते मला आता जाणवतंय की मी 2 वर्ष पूर्वीच आपल्याशी या ठिकाणी येऊन या ठिकाणी माल द्यायला पाहिजे होता. हे माझं खऱ्या अर्थानं म्हणणं आज मला या ठिकाणी वाटतंय की मी तसं करायला पाहिजे होतं. सुधारणाच्या बाबतीमध्ये बोलाल तर निश्चित स्वरूपानं आपल्यात एकही अशी उणीव नाही की जी उणीव या ठिकाणी मला असं वाटतं की आहे किंवा ती भरून काढली पाहिजे. उलट जो आम्ही जागेवरती सौदा करतो त्यामध्ये आमचं रिजेक्शन फार मोठ्या प्रमाणावर निघतंय. हातकटिंग होत असताना झाडावर आमचं त्या ठिकाणी रिजेक्शन फार मोठ्या प्रमाणावर होतं आणि व्यापारी त्या ठिकाणी माल घेतल्यानंतर जी व्यापाऱ्याची घेण्याची प्रवृत्ती आहे ती त्या ठिकाणी बदलली जाते आणि शेतकरी अडचणीत आणला जातो मुद्दामून त्या ठिकाणून. आणि अशा पद्धतीनं काय होते तर शेतकऱ्यांचं जागेवरती खच्चीकरण होतंय, त्या ठिकाणी मालाचा योग्य भाव होत नाही, योग्य किंमत होत नाही. या ठिकाणी आल्यानंतर एक गोष्ट मला प्रकर्षानं जाणवली की आपण 1 नंबरचा जो माल आहे त्याचा तर उचित भाव करतायच, 2 नंबरच्या मालाचा पण चांगल्या पद्धतीनं उचित भाव करताय, परंतु जो 3 नंबरचा भाव आहे माल आहे की जो व्यापाऱ्याच्या जागेवरती दिल्यानंतर त्याचा कवडीमोल भाव होतोय, त्याचे इथं सोन्यासारखे पैसे होत आहेत. आणि ही शेतकऱ्यांसाठी फार चांगली गोष्ट आहे की 3 नंबरच्या मालाचे, 4 नंबरच्या मालाचे शेतकऱ्याचे या ठिकाणी चांगले भाव मिळत आहेत आणि त्याला त्यातून 4 पैसे चांगल्या पद्धतीने उभा राहत आहेत.
हा पॉईंट महत्वाचा आहे.
ही फार सकारात्मक गोष्ट मला या ठिकाणी आवडली.
बऱ्यापैकी माल ज्यादा असतो तोच, आणि त्याच मालाची जर किंमत कमी झाली तर आपलं ॲव्हरेज हे कमी पडतं.
येस, बरोबर.
आणि आपण 1 नंबर किंवा 2 नंबर हे माल ज्यादा नसतात, जे 3 नंबर आणि 4 नंबर गोटी आणि गोटीच्या वरचा हा जनरली प्रत्येकाच्या बागेमध्ये जास्त असणारा माल, आणि तोच जर रेट कमी गेला, आज पाहिलं असेल की 60 रुपये 70 रुपये गोटी गेलेली असेल, ती जर 30-40 रुपये गेली तर 20 रुपयांनी जर कमी झाला तर त्याची कॅरेटची संख्या जास्त आहे.
बरोबर.
आणि जर एखादा 100नी जाण्याच्या ऐवजी तो 120नी गेला, ती एकच कॅरेट आहे, म्हणजे 20 रुपये वाढतायत तर माझ्या एका कॅरेटला वाढतायत, पण 20 रुपये घटतायत तर माझ्या 20 कॅरेटला घटतायत. हा अभ्यास खरं तर मार्केटिंगमध्ये महत्वाचा आहे. आणि आपण जागेवर देत असताना नक्कीच रिजेक्शन हे ज्यादा प्रमाणात निघतंय आणि आता तर बुरशीचे माल ज्यादा आहे, थोडासा सुद्धा स्पॉट चालत नाहीये. पण तुम्ही तर पाहिलं असेल की 10-10 रुपये, 15, 20-20, 25-25, 30-30 रुपये किलो डॅमेज सुद्धा आपण माल विकतोय. म्हणजेच झिरो पासून हिरो पर्यंत अगदी त्याचं मूल्य व्यवस्थित मिळावं ही भावना माझ्यासारख्याची आहे आणि ती आहे म्हणून आज 3-4 मार्केट त्या पद्धतीने आपण डेव्हलप करू शकलो. आज पुण्यासारख्या ठिकाणी प्रोसेसिंगवाल्यांची गरज नाही, कारण खाणारा जो शाळा चालू झाल्यानंतर जो दाना आहे तो काढून शाळेमध्ये विकणाऱ्याच्या आजूबाजूला इथं संख्या जास्त आहे किंवा हॉटेलमध्ये आपण ज्यूसला डॅमेज जाणाऱ्याची संख्या इथं जास्त आहे. पण माझी काही वेगळी मार्केट आहेत Rajasthan मध्ये, Gujrat मध्ये आणि Nashik मध्ये की जिथं शहरं लहान आहेत पण डॅमेज जास्त येतोय आणि तोही चांगल्या रेटमध्ये विकण्यासाठी आम्ही प्रोसेसिंग कंपन्यांना आवाहन करून त्या कंपन्यांना आम्ही स्पर्धात्मक बाजू देऊन की तुम्ही स्पर्धा करा आणि माल उचला, तुमचंही प्रोसेसिंग युनिट चालेल आणि शेतकऱ्याचेही 2 पैसे घटतील. हे करणं आता गरजेचं होतं आणि ते आपण केलं. आणि म्हणून तुम्हाला मी पहिल्यांदा विचारलं की आमची उणीव सांगा, पण तुम्ही जाग्यावरचीच उणीव सांगितली, आमच्या उणीवमध्ये कुठेही सांगितलं नाही. पण शेवट आमची वाहवा करण्यापेक्षा एखादी जरी त्रुटी असेल तर ती सुधारण्याला आम्हाला नक्कीच संधी ही प्राप्त होत असते. असो, आज भोसले महाराजांनी BSc agri शिक्षण घेऊन खऱ्या अर्थानं एक संप्रदाय जपत असताना, आपली शेती जोपासत असताना, खऱ्या अर्थानं तरुणांना मार्गदर्शन देत असताना उद्याचा भविष्यकाळ हा डाळिंबाचा आपल्यासाठी चांगला आहे हे पटवून देण्याचं काम बऱ्यापैकी ते करतायत. आणि असे होतकरू ज्यावेळेस तरुण या शेती क्षेत्रात येतील त्यावेळेस मला असं वाटतं की आपलं भवितव्य शेती करणाऱ्यांचं हे डाळिंबच पूर्ण करू शकतं. दुसरं कुठलंही पीक आता माझ्या नजरेत तरी नाहीये, कारण आम्ही आमची शेती करत असताना पाहतोय मजूर शेती पैसे खाऊन जात आहेत, मजुरी जाती पण बाजारात माल आला तर त्याची किंमत मिळेल का ह्याची गॅरंटी नाही. पण इथे डॅमेज जरी आला तरी त्याचे पैसे 20 रुपये, 25 रुपये किंवा 5 रुपये किलोच्या पुढेच आपल्याला पाहायला भेटतात. पण हेच जर टोमॅटो असेल तर आपण सडलं की पार फेकून देतोय किंवा दुसरी फुलं वगैरे सगळे फेकून देतोय. तर असो, अशा पद्धतीने तरुणांनी उद्याचा भविष्यकाळ चांगला आहे हे समजून नवीन व्हरायटी ज्या येत आहेत त्या कशा आहेत, जुना भगवा कसा आहे किंवा अजून कोणत्या व्हरायट्या चेक करून उद्याचा भविष्यकाळ आपल्या शेजारीच आंतरराष्ट्रीय विमानतळ होऊ पाहत आहे पुणे जिल्ह्यामध्ये. आणि जर माझं विजन सांगतोय की आज 4-6 वर्षामध्ये आपण 100 देशाला माल पुरू शकतो. आपला महाराष्ट्रातला तरुण हा डाळिंबाकडे जाऊन त्याचं 100 देशाला माल पुरू शकतो. आणि मग आपल्याला पुण्यासारख्या, सोलापूर सारख्या, मुंबई सारख्या शहरावर अवलंबून राहण्यापेक्षा आम्ही इतर देशावरती अवलंबून राहू आणि आमच्यासारख्या आडत्यावरती अवलंबून राहण्यापेक्षा तुम्हीच तुमच्यातला एखादा व्यापारी आपलाच घरातला तयार करून, म्हणजे काल आम्ही शेतामध्ये पाहिल्याच्या नंतर आपल्याच कुटुंबातला एक माणूस परदेशामध्ये माल पाठवू शकतोय का, देशामध्ये माल पाठवू शकतो का, ह्याचं शिक्षण आता घेणं गरजेचं आहे. कारण शिक्षण हे फक्त ज्ञानाची जरी शिदोरी असेल तरी अनुभवाची शिदोरी हे शिक्षण आपण टक्क टोनबं खाऊनच घेतो. या निमित्तानं मला आज महाराज हे वाटलं.
नाही, निश्चित स्वरूपानं साहेब, आवर्षण प्रवण भागातील किंवा खडकाळ माळरानात किंवा मुरमाड जमिनीत काम करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी डाळिंब हे पीक अतिशय मोलाचं पीक आहे. त्याचं आयुष्य बदलून टाकणारं पीक आहे आणि अशा डाळिंब पिकाला तुमच्यासारखा एक आम्हाला माणूस भेटतोय, ही आमच्यासाठी खूप मोठी महत्वाची गोष्ट आहे. उद्याच्या काळामध्ये माझ्यासारखे अनेक तरुण यामध्ये काम करतील आणि त्या तरुणांना निश्चित स्वरूपानं तुम्ही एक आशेचा किरण असाल, याबद्दल कोणतीही मनामध्ये शंका वाटत नाही. रामकृष्ण.
रामकृष्ण हरी, धन्यवाद.